तर एक ब्रेकिंग न्यूज आपल्यापर्यंत येते. पैठण मतमोजणी केंद्रात राजकीय कार्यकर्ते घुसलेत. पोलीस हातावर घड्या घालून बसलेले उभे आहेत. मतदान केंद्रामध्ये सर्रासपणे मोबाईलवर बोलणं सुरू आहे. मतमोजणी सुरू असताना सत्ताधारी थेट मतदान केंद्रात दाखल झालेत. पैठणमध्ये अत्यंत टफ फाईट असताना आपण अपडेट्स घेऊयात आमचे.
आपण पाहतोय की गुन्ह्यावर गुन्हे घडतायत. आपल्यासोबत माधव सावरगावे जोडले गेलेले आहेत. माधव, आपण पाहतोय मोबाईलवर बोलणं सुरू आहे आणि पोलिसांनी सुद्धा हाताच्या घड्या तोंडावर बोट ठेवलाय. काय परिस्थिती आहे?
त्यावेळेस निकाल लागला, निकाल अंतिम टप्प्यामध्ये आहे. आता सध्या अजून ती प्रक्रिया सुरू असताना सुद्धा सत्ताधारी शिवसेनेचे कार्यकर्ते त्यांच्या आमदाराबरोबर मोठ्या संख्येने मध्ये घुसलेले आहेत. प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे आणि याचाच आक्षेप उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे दत्ता गोर्डे यांनी घेतलेला आहे.
नारायण सहाशे तीन सिक्स झिरो थ्री.
दत्ता गोर्डे या निवडणुकीमध्ये सत्ताधारी भुमरे यांच्या विरोधात दंड थोपटलं होतं, मात्र त्यांचा पराभव झालेला आहे.
महेंद्र रघुनाथ वाहुळे वीस.
अशा स्थितीमध्ये यांची दादागिरी सुरू असेल, सत्ताधाऱ्यांची दादागिरी हे निमूटपणे सरकारी अधिकारी कर्मचारी सहन करतात असा त्यांचा आरोप आहे.
नोटा वरीलपैकी एकही नाही एकोणीस. एकूण मतदान दोन हजार एकशे एक्केचाळीस.
आता या क्षणाला प्रत्येकाच्या हातात मोबाईल आणि बिनधास्तपणे बोलत मतदान केंद्रामध्ये जातोय आणि त्याला पोलीस अडवत नाही.
प्रभाग क्रमांक सात,
पोलीस एकमेकांच्या बरोबर गप्पा मारत आहेत, हातात हात घालून बसलेले आहेत, हात जोडून बसलेत.
जागा अ, टाक गोवर्धन हरबन सिंग एक हजार दोनशे सदोतीस.
अशा स्थितीमध्ये ही निवडणूक पारदर्शक होईल का, झालेली आहे का, असा एक प्रश्न या निमित्तानं सर्वजण उपस्थित करतात.
बागवान तौहीद शफी.
त्यामुळे या सगळ्या प्रक्रियेवर पोलिसांनी जी भूमिका घेतली आहे त्यावर आता निवडणूक विभाग कारवाई करणार का किंवा या सगळ्या प्रक्रियेवर ते लक्ष ठेवतायत, जिल्हाधिकारी असतील किंवा या नगरपालिकेचे मुख्याधिकारी असतील, ते पोलीस अधिकाऱ्यांवर काय.
ठीक आहे माधव, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर मतदान केंद्रात सर्रासपणे मोबाईलवर बोलणं सुरू आहे.
राम नारायण सहाशे तीन Six zero three.
सत्ताधाऱ्यांची ही दहशत या ठिकाणी दिसते.